नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे पंकज सत्याला म्हणत असतो, ए सत्या, मला घरात कोणी पिऊन म्हणायचं नाही, सांगून ठेवतो. तेव्हा सत्या मात्र आता फुसक्या पंकजकडे बघू लागतो आणि म्हणतो की ए फुसक्या, तुला बाहेर कोणी पिऊन बोलतं का? अरे बोल ना. सगळेजण आता पंकजकडे बघू लागतात. पंकजला मात्र काय बोलावं काही सुचत नाही. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, अरे बबड्या, अरे ओलांड की उंबरा आणि ये बाहेर लवकर, चल पटकन इथे काम करायला लवकर बाहेर ये, का तुझ्या मम्माने तुला उंबरा ओलांडायचं नाही असं सांगितलंय? तेव्हा पंकज लागते, सत्या मी नाही येणार आता, खूप कामं सांगितली मला, आता ना मला आराम करायचा आहे, थकलोय मी. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ए पिऊन. आता मात्र पंकजला खूप राग येतो. तेव्हा लगेच पंकज आता आपल्या मम्माकडे बघतो आणि म्हणू लागतो, मम्मा बघ ना गं, तो पिऊन म्हणतो मला. त्यावर सत्या म्हणू लागतो, अरे मला म्हणायचं आहे पाणी पिऊन घे, म्हणजे तुला बरं वाटेल, तू थकलाय ना, जा जा पिऊन घे पिऊन घे. आता पंकजला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, अरे किती वेळ, अरे झालं की नाही तुमचं अजून, चला बरं पटकन. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, झालं आजे. सगळेजण आता आतमध्ये येतात. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, एक नंबर हं, मस्त आकाशकंदील लावलाय, सगळ्यांना खूप आवडलेला असतो. त्यावर लगेच आजी म्हणू लागते, चला आता दिवाळीचा उद्या सण आहे, त्यामुळे आपल्याला उद्या सगळी काही तयारी करायची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आपल्याला लवकर झोपायचं आहे आणि सकाळी लवकर उठायचं आहे, कारण आपली उद्या पहिली आंघोळ आहे ना दिवाळीच्या सणाची. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, पहिली आंघोळ? आजी काय बोलताय तुम्ही, आपण तर रोजच आंघोळ करतो ना, मग ही पहिली आंघोळ कशी असेल? तेव्हा मात्र आता सगळेजण रियाला हसू लागतात. त्याच वेळेस आता लगेच रिया म्हणू लागते, ए अरे सगळे हसताय काय, मी खरंच विचारते ना, आपण रोजच आंघोळ करतो ना. त्यावर आजी म्हणू लागते, अगं रिया, पहिली आंघोळ म्हणजे दिवाळ सणाचं अभ्यंग स्नान. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, काय कसलं स्नान, अभ्यंग, तिला तर धड म्हणता येत नसतं. तेव्हा लगेच सगळेजण तिला हसू लागतात. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, रिया अगं दिवाळीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं, उटणं लावायचं, तेल लावायचं आणि मग मस्त आंघोळ करायची, त्यामुळे घरात आनंद येतो आणि खरी सणाला सुरुवात होते. म्हणूनच आपल्याला उद्या अभ्यंग स्नान करायचे, त्यासाठी समद्यांना आज लवकर झोपावं लागेल. तेव्हा रिया म्हणू लागते, वाव खरंच खूप भारी आहे ना, इंटरेस्टिंग हा, मलाही आवडेल उटणं लावायला. त्यामुळे रवी चल पटकन, आपल्याला लवकर झोपावं लागेल तरच आपण लवकर उठू शकतो ना, चल ना रवी. आता सगळेजण रियाला मात्र हसू लागतात. तर आता इथे आता सगळेजण झोपण्यासाठी आपल्या आपल्या रूममध्ये आलेले असतात. आता देविका मात्र आपल्या रूममध्ये येते आणि कॉटवरती बसते. ती खूपच थकलेली असते.
तेव्हा ती म्हणत असते, ही निरूपा पण ना माझ्या मागावरच लागली, किती कामाला लावलंय मला, हिने मला लाडकी सून लाडकी सून म्हणत म्हणत कामवाली बनवलंय. आता मी काय करू, माझं खूप कंबर दुखतंय, खरंच खूप अंग दुखतंय, मी काय करू आता, असे आता देविका म्हणत असतानाच पंकज रूममध्ये येतो. आता पंकज मात्र पटकन कॉटवरती बसतो. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, बेबी अरे खूप थकले रे मी, अरे माझं अंगही खूप दुखतंय ना बेबी, प्लीज तू चेपून देतो का? आता पंकज मात्र रागानेच देविकाकडे बघतो. आता देविका लगेच पंकजजवळ येते आणि त्याच्या खांद्यावरती हात ठेवते आणि म्हणू लागते, बेबी अरे खरंच माझं खूप दुखतंय रे. पंकज मात्र पटकन देविकाचा हात बाजूला झटकवतो आणि अंगावरती आता ब्लँकेट घेऊन झोपलेला असतो. आता देविका मात्र पंकजकडे बघू लागते आणि मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, हे जर असंच चालू राहिलं तर माझं काही खरं नाही. इकडे पंकज माझ्याशी बोलत नाही, माझ्याकडे बघत नाही आहे आणि तिकडे ती निरूपा तोंड उघडलं का तुझ्या बापाला घेऊन ये, तुझ्या परदेशातल्या काकाला मामाला घेऊन ये. कुठनं आणू मी परदेशातली माणसं, माझं तिकडे कोणीच नाही आणि कुठला आणि काका आणि कुठला मामा, काय करावं ना काही कळत नाही. असे आता असंख्य प्रश्न इथे देविकाला पडलेले असतात. तर आता इथे आता दिवाळीच्या सणाची पहाट झालेली असते. सगळेजण आता पहाटे लवकर उठून उठलं लावण्यासाठी हॉलमध्ये जमा झालेले असतात. त्याच वेळेस निरूपा मात्र इकडे किचनमध्ये आता 3 वाट्या घेते आणि त्या वाट्यांमध्ये आता उटणं ओतत असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, या देविकामुळे ना या पनोती आणि या फुलवालीचं खूपच फावतंय, त्यांच्याकडे लक्ष द्यायला माझ्याकडे वेळच नाही आहे. पण पनोती तुला काय वाटलं, ही निरूपा तुला सोडणार आहे? अशी सहजासहजी ही निरूपा तुला सोडणार नाही आहे पनोती. आता बघ तुला उटणं लावून असं नाचायला लावते की नाही बघच, मग म्हणशील ही निरूपा आहे म्हणून. आता या उटण्यात ना असं काहीतरी मिसळणार आहे ना, या दिवाळीच्या सणाच्या दिवशी ती तुझी फुलवाली तुला अशी चोळू चोळू रगडू रगडू उटणं लावेल आणि मग हे उटणं लावल्यानंतर दिवाळीच्या दिवशी तुझे काय हाल होतील ना हे बघायला मला खूप मज्जा येणार आहे. असे म्हणताच आता लगेच सत्यासाठी जी वाटीत उटणं घेतलेलं असतं त्या वाटीत पटकन आता निरूपा खाजवेचं औषध मिसळत असते. आता तिने आपल्या पदरात ती बॉटल आणलेली असते. आता पटकन इकडे तिकडे बघून कोणी दिसतंय की काय हे बघताच आता निरूपाने त्या बॉटलमधले जे काही औषध असतं ते आता त्या उटण्यात मिसळवलेलं असतं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पनोती आता बघ या सणाच्या दिवशी कसा उड्या मारतो इकडून तिकडे आणि मग तुझ्या बायकोवरती कसा ओरडा देतोय. खरंच मला कधी हे सगळं बघेल ना असं झालंय. तूही खाजवत बस आणि तुझी बायकोही खाजवत बसेल, नाही खाजेने लाल झाले ना तर नावाची निरूपा नाही. असे म्हणत आता निरूपाने ते सगळं उटणं आणि ते औषध एकत्र केलेलं असतं आणि आता ती वाटी सेपरेटच ठेवलेली असते. त्याच वेळेस इकडे हॉलमध्ये आजी आता निरूपाला म्हणत असते, अगं निरूपा झालं की नाही, किती उशीर, केव्हाची उटणं आणायला गेली, चल पटकन पोरं आलीत बी. आता निरूपा पटकन ती बॉटल जी असते खाजवेच्या औषधाची ती पुन्हा आपल्या पदराला बांधते आणि म्हणू लागते, आले आले सासूबाई. असे म्हणून आता त्या तीनही वाट्या घेऊन निरूपा बाहेर आलेली असते.
त्याच वेळेस आजी म्हणू लागते, काय गं निरूपा, अगं किती वेळ उठणं आणण्यासाठी एवढा उशीर? अगं कामाचा उरक कसा घ्यायचा ना हे मीराकडनं शिकून घे, किती दमाने काम करती. त्याच वेळेस निरूपाला मात्र राग येतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आहे आहे अगं जाऊ दे की आता, आज दिवाळ सण आहे की नाही, मग कशाला भांडण उकरून काढायची, जाऊ दे दे सोडून. आली ना निरूपा. तेव्हा आजी म्हणू लागते, हो घेतलीच बायकोची बायको, लगेच बाजू घ्यायची ठरवलेलंच आहे ना आपण, हो की नाही? खरं तर मीच चुकीची, बरोबर ना सुधा? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आहे अगं बाजू नाही घेते मी निरूपाची, पण आता दिवाळ सणाच्या दिवशी कशाला भांडत बसायचं म्हणून म्हणतोय. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे, चला आता उटणं लावून घ्यायची वेळ झाली, चला पटकन आता उटणं लावून घ्या. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हो आज पहिलं उटणं आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाला लागणार. आता पंकज मात्र खूपच खुश होतं, आता मम्माचा लाडका मीच आहे आणि मीच या घरातला कर्ता पुरुष, त्यामुळे देविकाही खुश होते, कारण पहिला मान आपला मिळाला आहे ना, असे म्हणत आता देविका मात्र खूपच आनंदून आता सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस लगेच आजी म्हणू लागते, निरूपा अगं काय बोलते तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर बोलते, आज पहिला मान घरातल्या कर्त्या पुरुषाचाच असणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बघ बघ आजे, झालं या निरूपाचं बबड्या पुराण सुरू, हिला सारखा हिचा बबड्याच चांगला वाटतो, घ्या लावून मग त्याला उठणं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही बबड्या नाही, या घरातला कर्ता पुरुष सत्या, त्याचा पहिला माने उठणं लावायचा. आता मात्र सत्याला धक्का बसतो, सगळेजण निरूपाकडे बघू लागतात. चक्क बबड्याला डावलून आज सत्याला मान दिला निरूपाने. आता निरूपा पटकन जी वाटी असते ना त्यात औषध मिसळवलेलं असतं, ती वाटी हातात घेते आणि निरूपा लगेच ती वाटी मीराच्या हातात देते आणि म्हणू लागते, मीरा चल, या घराचा कर्ता पुरुष सत्य आहे की नाही, चल लवकर त्याला उठणं लावून घे. आता मात्र सत्या निरूपाकडेच बघू लागतो. सत्याला वाटतं की खरंच निरूपाने मनापासनं मला मान दिलाय. त्याच वेळेस आता लगेच सत्याही पाटावरती जाऊन बसतं. आता मीराही ती वाटी घेऊन सत्याजवळ आलेली असते. तेव्हा लगेच पंकज आपल्या मम्माला म्हणू लागतो, मम्मा अगं असं नको ना वागू माझ्याशी, अगं असं का करते तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए गप्पा बाईस तू, तू कसला आलाय करता पुरुष, गप्पा बाईस. आता मात्र सत्या लगेच निरूपाकडे बघू लागतो. त्याच वेळेस निरूपा मनाशीच म्हणू लागते, पनोती लाव लाव, चांगलं रगडू रगडू उठणं लाव, हे उठणं लावलं ना की तुला नाचायचे, अशी खाजव सुटणार आहे ना तुला, मग तुझी चिडचिड होणार आणि मग सणाच्या दिवशी तू तुझ्या बायकोवरती ओरडणार, अरे बापरे खरंच कधी लावतोय उठणं असं झालंय मला, असे आता निरूपा मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस आता लगेच मीरा त्या उठण्यात हात बुडवणार आणि सत्याला लावणार. तेच आजी पुढे येते, आजी पटकन मीराचा हात पकडते. आता मात्र सत्या आणि मीरा सगळेजण आजीकडे बघू लागतात. आता निरूपाला धक्का बसतो, ही म्हातारी पुढे का आली आणि हिला का थांबवते, आता काय करणार ही म्हातारी, असे खूप सारे प्रश्न निरूपाच्या मनात आलेले असतात. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, थांब सत्या, हा मान तुझा नाहीये, तसं पाहिलं तर तीन पोरांमध्ये पंकज हा मोठा पोरगा आहे, त्यामुळे हा मान पंकजचाच असणार आहे बरं का. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो सासूबाई काय बोलताय तुम्ही? आता आधी म्हणायच्या सत्याला मान देत नाही, मान देत नाही, आणि आज मी प्रेमाने सत्याला मान दिलाय तर असं का करताय तुम्ही? अहो लावू द्या की उठणं सत्याला, पंकज लावेल नंतर. तेव्हा आजी म्हणू लागते, नाही निरूपा, आज दिवाळीचा मोठा सण आहे, त्यामुळे रीतीनुसार पंकजचाच पहिला मान येतो, त्यामुळे सत्या तुझा हा मान नाही आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हाय का सासूबाई असं का वागताय, आता मी सत्याला मान देते ना. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, मान आपोआपच मिळतो निरूपा, पण प्रेम द्यायला पाहिजे, प्रेम दे थोडं त्याला, मानाची त्याला गरज नाही आहे. आणि हे बघ, जर त्याला देणारे दोन टोमणे कमी केले आणि दोन प्रेमाचे शब्द जर बोलली ना तर त्याला मानाची बी गरज नाही, हो की नाही सत्या? तेव्हा सत्यही आता हो म्हणू लागतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, मग मीरा चल पटकन ही वाटी देविकाच्या हातात दे, आजचा पहिला मान पंकजचाच असणार आहे. आता मात्र सत्या पटकन उठून उभे राहतो आणि म्हणू लागतो, आजी एकदम बरोबर बोलते निरूपा, अगं तू मनापासनं मला म्हणाली ना हेच माझ्यासाठी खूप झालं, पण तुझ्या मनात तुझा बबड्याचाच पहिला मान असणार आहे ना, त्यामुळे लाव तुझ्या बबड्याला उठणं, मला काहीच प्रॉब्लेम नाही, मी नंतर लावेल, तू म्हटली मला मान देते एवढंच माझ्यासाठी खूप झालं. आता मात्र निरूपाला काय करावं काही सुचत नाही. अरे बापरे, आता ही वाटी देविकाच्या हातात म्हणजे बबड्याचं काही खरं नाही, आता मी काय करू? इथे जर जास्त काही बोलायला गेले तर मीच पकडले जाईल आणि मग माझं काही खरं नाही, आता मी काय करू असा विचार आता निरूपा करू लागते. त्याच वेळेस सत्या पटकन आता पंकजचा हात पकडतो आणि लागतो, ए बबड्या अरे चल की तुझा मान आहे, बैस पटकन पाटावरती, आणि ए देविका लाव याला चांगलं फासून फासून लाव. आता मात्र पटकन देविका येते आणि पंकजच्या गालावरती हातावरती आता उठणं लावू लागते. आता निरूपाला काय करावं, कसं या दोघांना थांबवावं काहीही सुचत नसतं. तेव्हा लगेच आता निरूपा पुढे येते आणि लागते, ए बबड्या आता भरपूर लावलं की उठणं, आता चल की उठ की. त्यावर लगेच बबड्या म्हणू लागते, मम्मा थांब की, अजून खूप उठणं चोळायचे मला, थांब थांब. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे सांगितलेलं कळत नाही आहे का, बाकीच्यांनाही लावायचे उठणं, आवरा पटकन उठा. आता निरूपा पटकन त्या पाटावरनं दोघांनाही उठवते. आता दोघेही बाजूला जातात. तर आता लगेच आजी म्हणू लागते, सत्या चल पटकन आता तू बैस पाटावर. मग लगेच आता सत्या पाटावरती जाऊन बसलेला असतो. मीरा आता पटकन लगेच दुसरी वाटी घेऊन येते. त्याच वेळेस आता देविकाच्या हातातली वाटी निरूपाच्या हातात घेतली असते ना, तेव्हा निरूपा मीराजवळ येते आणि लागते, मीरा अगं हे लाव की. तेव्हा मीरा मला लागते, नाही सासूबाई मी आणली वाटी. आता निरूपाला मात्र काय करावं काही सुचत नाही, हे काय होऊन बसलंय, ही वाटी बबड्याला गेली, आता बबड्याचं काही खरं नाही. आता मात्र निरूपा घाबरलेली असते. त्याच वेळेस आता मीरा मात्र प्रेमाने सत्याकडे बघत असते आणि सत्याला खुणावत म्हणते, लावू का उठणं? तेव्हा सत्याही आता खुणावून हो म्हणू लागतो. आता मात्र मीराने छान असं प्रेमाने सत्याला उठणं लावायला सुरुवात केलेली असते. तेव्हा लगेच रवी आता रियाला खुणावतो, बघ बघ मीरा वहिनी किती भारी उठणं लावते, असंच लावायचा.
तेव्हा रियाही आता हो म्हणू लागते. आजी मात्र आता दोघांकडे एकटक बघत असते. सगळेजण खूपच खुश असतात, पण निरूपा मात्र टेन्शनमध्ये असते, कारण आता बबड्याची किती जिरणार आहे हे तिला चांगलंच माहिती असतं. त्याच वेळेस आता सत्या लगेच हळूच धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू अगं तू मला उठणं लावते खरं, पण मलाही तुला उठणं लावायचं आहे गं धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो खरंच, मग लावायचं असेल ना उठणं तर रूममध्ये नाही, सगळ्यांसमोर लावावं लागेल तरच लावा, नाहीतर नका लावू. आता सत्य म्हणू लागतो, धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आता तुम्हाला लावायचं आहे ना, सगळ्यांसमोर लावायचं, रूममध्ये मी लावू देणार नाही. आता मात्र सत्या गप्प बसलेलं असतो. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, भारी उठणं लावलं या मीरा, चल पटकन. आता रवीचा नंबर. आता रवी पाटावरती बसलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए रिया, आमच्या रव्याला चांगलं उठणं लावा, पहिली दिवाळी लक्षात राहिली पाहिजे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो रिया, चांगलं असं फासून फासून उठणं लाव रवी भाऊजींना, एकदम भारी या. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, चालेल. आता रिया ही पाट्यावरती बसलेली असते, पण उठणं कधी तिने लावलेलं नसतं, कसं लावायचं तेही माहिती नसतं ना. त्यामुळे आता मीराने सांगितल्याप्रमाणे रिया लगेच आपल्या हातावरती उठणं घेते आणि फासून फासून रवीच्या चेहऱ्यावरती चोळू लागते. आता मात्र सगळेजण रियाकडे बघू लागतात. तेव्हा सुधाकर वाहू लागतात, जाऊ द्या जाऊ द्या, उठणं लावते ना हे महत्त्वाचं आहे. आता मात्र सत्या मीरा सगळेजण आता तिच्याकडे बघून हसत असतात. तेव्हा रिया म्हणू लागते, यार हसताय काय तुम्ही, उठणं चोळून लावायचं असतं ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, रिया अगं म्हणजे मी म्हटलं तसं एवढं चोळायचं नाही गं, हातापायांना चोळलं तर ठीक आहे, पण तोंडावरती ना मायेने हात फिरवायचा, प्रेमाने लावायचं. तेव्हा रिया म्हणू लागते, अच्छा असं आहे का, बरं बरं मी प्रेमाने लावते. आता लगेच हळूच रवीच्या चेहऱ्यावरती आता इथे रिया उठणं लावू लागते. सगळेजण मात्र खूपच खुश असतात. त्याच वेळेस आता लगेच इथे रवीचा नंबर झालेला असतानाच बापाला आता उठणं लावण्यासाठी सत्या म्हणू लागतो, सत्या अरे झालं की उठणं लावून, चला पटकन आंघोळी करून घ्या, असे आता आजी म्हणू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, नाही ग बाई आजे, अगं अजून बापाला उठणं लावायचं राहिले की. ए बापाची बायको, चल की पटकन बापाला उठणं लावून घे. आता मात्र लगेच निरूपा सुधाकर भाऊंना उठणं लावून घेते. त्याच वेळेस आता समद्यांचं उठणं लावून झालेलं असतं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, चला चला आता पटपट आंघोळ्या करून घ्या बरं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए निरूपा एवढी कसली आली घाई, अगं अजून उठणं लावून झालंय कुठे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पनोती काय बोलतोय तू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघा आता बायकोने नवऱ्याला उठणं लावायचं अशी पद्धत असते ना, पण बायकोलाही नवऱ्याने उठणं लावलं पाहिजे. आता बायकांनी नवऱ्याला लावायचं आणि मग नवऱ्यांनी बायकांना लावलं तर काय बिघडतं. मला वाटतं की मीही माझ्या बायकोला उठणं लावावं. आता मात्र सुधाकर भाऊ आजी खूपच खुश होतात. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, वा सत्यजित एक नंबर भारी हा.
आता आजी लगेच आपल्या सत्या आणि मीराकडे बघू लागते. सत्या पटकन धूमकेतूचा हात पकडतो आणि तिला पाटावरती बसवतो. तेव्हा मीरा म्हणत असते, अहो काय करताय तुम्ही, सगळे बघताय तिकडे आणि मी आंघोळ केली, मला उटणं लावायची काहीही गरज नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं एकदा आंघोळ केली म्हणून काय झालं, दुसऱ्यांदी परत आंघोळ करायची, आपल्याकडे पाण्याची कमी नाही आहे, त्यामुळे धूमकेतू मला तुला उटणं लावायचंच आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो पण त्याची गरज नाही आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अशी कशी गरज नाही आहे, अगं धूमकेतू तू या घरची लक्ष्मी आहे आणि घरची लक्ष्मी म्हणजे गृहलक्ष्मी, आणि गृहलक्ष्मीला जर आनंदात ठेवलं ना तर सुख समृद्धी सौभाग्य सगळं काही घरात येतं आणि त्याबरोबर प्रेमही येतं बरं का. आता सुधाकर भाऊ लगेच सत्यजितला म्हणू लागतात, सत्यजित काय भारी बोलला ना, अगदी बरोबर, गृहलक्ष्मीला जर खुश ठेवलं तर सुख समृद्धी सौभाग्य सगळं आपोआप आपल्या घरात येतं, त्यामुळे आता मलाही निरूपाला उटणं लावायचंय. तेव्हा रवी म्हणू लागतो, आणि मलाही रियाला लावायचंय. आता लगेच पटकन रवी एक वाटी हातात घेतो आणि रियाला उटणं लावू लागतो. आता निरूपाच्या हातात जी औषध मिसळलेली वाटी असते ना, त्याच वाटीतलं उटणं आता सुधाकर भाऊ तिला लावायला जाणार. तेच निरूपा म्हणू लागते, हे नको हे नको, दुसरं लावूया आपण. आता सुधाकर भाऊंनी निरूपाला उटणं लावलेलं असतं, तर इकडे मीरा मात्र एकटक प्रेमाने सत्याकडे बघत असते. सत्याने मात्र आता धूमकेतूच्या पायांना, गालावरती आणि मस्त नाकावरती उटणं लावलेलं असतं. सगळेजण मात्र खूपच खुश असतात, हसत असतात. तर आता सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झालेलं असतं. आपल्या रूममध्ये सगळेजण आता आवराआवर करत असतानाच आता पंकजची मात्र इकडे बेहाल झालेली असते. पंकजची हात सगळं काही लाल झालेलं असतं, सारखी खाजव सुटलेली असते. पंकज मात्र आता देविकावरतीच भडकलेला असतो. देविका आता त्याला रुमाल देत असते, बर्फाने शेकाव काहीतरी म्हणत असतानाच पंकज लागते, ए देविका अगं काय लावून ठेवलंय मला, अगं सारखी खाज सुटली मला, हे सगळं तुझ्यामुळे झालं या. तेवढ्यात आता निरूपा त्यांच्या दरवाजात येते आणि त्या दोघांचं बोलणं ऐकू लागते. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज काय बोलतोय, अरे मी फक्त तुला उटणं लावलंय, हे सगळं कशामुळे होतंय मला काय माहिती, तू मला काय ओरडतो. तेव्हा पंकज लागतो, हे सगळं तुझ्यामुळेच होतंय देविका, फक्त तुझ्यामुळे. काय तर म्हणे मी पार्लरची मालकीण आहे, साधं उटणं लावता येत नाही, लोकांना फसवतं बरं येतं, असे आता खूप काही पंकज देविकाला बोलत असतो. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज बासा, मी फक्त उटणं लावलंय आणि मी का करू असं. तेव्हा पंकज लागतो, तू काय करू शकते ना हे मला चांगलंच कळेल. दोघांमध्ये आता भांडण जुंपलेलं असतं. त्याच वेळेस निरूपा मनाशीच म्हणू लागते, हे काय बघून बसलंय, माझ्या बबड्याला घेण्या देण्याचा त्रास होतोय आणि त्या दोघांमध्येच भांडण होतंय आणि तिकडे तो पनोती आणि ती फुलवाली मस्त मजा मारतायत. नाही नाही नाही, मला पंकजचा हा त्रास नाही बघवणार, मला काहीतरी करावं लागेल, असे म्हणत आता निरूपा मात्र काहीतरी औषध घेऊन आलेली असते. त्याच वेळेस आता लगेच पंकजच्या रूममध्ये येताच निरूपा म्हणू लागते, बबड्या अरे खूपच खाजवायला होतंय का रे. आता मात्र लगेच देविका आणि पंकज निरूपाकडे बघू लागतात, कारण निरूपाला कसं कळलं की रूममध्ये पंकजला खाजव येते ते. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, मम्मा तुला कोणी सांगितलं आणि तुला कळलं कसं मला खाज येते म्हणून? आता निरूपा मात्र देविकाकडे आणि पंकजकडे एकटक बघू लागते, कारण आता तिनेच हे सगळं केलंय हे त्या दोघांना तर नक्कीच कळालेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता देविका आता कपडे धुण्यासाठी निघालेली असते. त्याच वेळेस हॉलमध्ये आजी आणि मीरा येतात. मीराने सत्याचे आता भरपूर ड्रेस धुवायला काढलेले असतात. तेव्हा आजी म्हणू लागते, देविका अगं कुठे निघाली तू? तेव्हा देविका म्हणू लागते, काही नाही आजी, कपडे धुण्यासाठी चालले. त्याच वेळेस आता आजी म्हणू लागते, मीरा अगं मग दे की तुझ्याजवळचे कपडे या देविकाला धुवायला. आता मीरा पटकन आपल्या हातात जी कपड्यांची कवळी असते ना ती अशी देविकाच्या अंगावरती फेकते आणि लागते, ए देविका कपडे अगदी व्यवस्थित निघाले पाहिजे आणि कॉलर चांगली धू. आता मात्र इथे देविकाला मीराने कामवालीच बनवलेलं असतं. तर इकडे सत्या आता आपल्या मित्राबरोबर म्हणजे जिगऱ्याबरोबर इकडे बाहेर आलेला असतो. जिगऱ्याने आता एका कार्यकर्त्याला मोठी फुलांची ऑर्डर देण्याचं ठरवलेलं असतं, पण मात्र ऐनवेळेस तो हार बनवणारा पळून गेलेला असतो. त्यामुळे आता ते साहेब जिगऱ्यावरती खूपच भडकलेले असतात. ते जिगऱ्याची कॉलर पकडतात आणि म्हणू लागतात, असं ऐन वेळेस ऑर्डर दिल्यानंतर तो माणूस कसा पळून जाऊ शकतो? मला लगेचच्या लगेच माझी ऑर्डर हवी, तूच दिली होती ना, मला काही माहिती नाही, मला लगेच 1000 हार बनवून पाहिजे म्हणजे पाहिजे, कोण करणार आहे आता हे काम? असे म्हणत ते साहेब आता जिगऱ्यावरती ओरडत असताना सत्या मला लागतो, साहेब साहेब एक मिनिट, हे बघा माझी बायको असे सपासप हार बनवते, तुम्ही तिला ऑर्डर द्या, ती बरोबर लगेच तुम्हाला 1000 हार बनवून देईल. तेव्हा लगेच ते साहेब मला लागतं, ते घे घे ऑर्डरचे पैसे लगेच, पण 1000 हार बनले पाहिजे, जर नाही बनले ना तर मग काही खरं नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काळजी करू नका साहेब, माझी धूमकेतू 1000 हार तुम्हाला लगेच बनवून देणार. आता मात्र मीरा हे चॅलेंज येऊन निरूपाच्या नाकावर टिचून 1000 हार बनवणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.